नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन राऊंड्स इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. प्रत्येक समाजातल्या वधूवर संस्था, त्याचबरोबर अनेक सामाजिक संस्था अगदी नाममात्र शुल्कात वधूवर परिचय मेळाव्यांचे आयोजन करत असतात. समाज बांधवांनी अशा वधूवर परिचय मेळाव्यांमध्ये सहभागी होऊन त्याचा लाभ घेणं आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका वधूवर परिचय मेळाव्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. हा वधूवर परिचय मेळावा कोणत्या संस्थांनी आयोजित केलेला आहे, तो कोणत्या दिवशी आहे, तो कोणासाठी आहे, त्याचे नोंदणी शुल्क किती आहे, त्याची वेळ काय आहे, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि हो, आपलं चॅनेल सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंट अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. वळूया आजच्या विषयाकडे. चर्मकार वधूवर परिचय मेळावा मार्च दोन हजार चोवीस. हा वधूवर परिचय मेळावा श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती उत्सवाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेला आहे. संत रविदास सेवाभावी सामाजिक शैक्षणिक संस्था नवी मुंबई व रेशमी बंधन विवाह संस्था या संस्थांनी पाचव्या भव्य वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. हा वधूवर परिचय मेळावा चर्मकार समाजातील उच्च शिक्षित वधूवरांसाठी आहे. त्यामुळे चर्मकार समाजातील वधूवरांनी जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्याला सहभागी व्हावे. हा वधूवर परिचय मेळावा दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी असून तो सुट्टीच्या दिवशी म्हणजेच रविवारी आयोजित केलेला आहे. त्यामुळे चर्मकार समाजातील उपवर वधूंनी या मेळाव्याचा जरूर लाभ घ्यावा. या मेळाव्याची वेळ आहे संध्याकाळी चार ते नऊ. चार ते सहा या वेळेत आपण मेळाव्यासाठी नोंदणी करू शकता. संध्याकाळी सहा ते नऊ ही वेळ मेळाव्याची मुख्य वेळ आहे. या मेळाव्याचे स्थळ आहे श्री गणोबा गणेश सभागृह हॉल, तीन टाकीजवळ, सेक्टर एकोणीस, कोपरखैरणे, नवी मुंबई. आपण मेळाव्यासाठी पूर्व नोंदणीही करू शकता. पूर्व नोंदणी करण्यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने नोंदणी फॉर्म भरायचा आहे. या नोंदणी फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती क्लिक करा आणि मेळाव्यासाठी आपली नोंदणी आजच करा. या मेळाव्याचे नोंदणी शुल्क किती आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. या मेळाव्यासाठी अगदी नाममात्र नोंदणी शुल्क म्हणजेच फक्त दोनशे रुपये आकारण्यात आलेले आहेत. त्यामुळे कमी नोंदणी शुल्कात आपण या मेळाव्याचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला या मेळाव्यासाठी नोंदणी करायची असेल किंवा मेळाव्याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर जरूर संपर्क साधा. मेळाव्याला जाताना आपल्याबरोबर आपला लेटेस्ट अपडेटेड बायोडेटा, त्याचबरोबर लेटेस्ट फोटो असणे आवश्यक आहे. आपल्या बायोडेटाच्या तसेच फोटोच्या अनेक प्रती आपल्याजवळ जरूर ठेवा, कारण जर तुम्हाला काही स्थळं आवडली तर तुम्ही तुमचा बायोडेटा आणि फोटो त्यांच्याशी नक्कीच शेअर करू शकता.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या वधूवर परिचय मेळाव्यासाठी वधूवरांनी स्वतः उपस्थित राहणं आवश्यक आहे, जेणेकरून या वधूवर परिचय मेळाव्यातून अनेक लग्न ठरू शकतील. नोंदणी करताना आपली माहिती अचूक भरणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या दिवशी आपला पोस्टकार्ड साईज फोटो आपल्याबरोबर असणंही आवश्यक आहे. मेळावा सुरू होण्यापूर्वी किमान एक तास आधी आपण कार्यक्रमस्थळी उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून आपली आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. मग चर्मकार समाजातील बांधवांनो आणि भगिनींनो, तुम्ही वाट कसली बघताय? जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्याला तुम्ही सहभागी व्हा आणि या मेळाव्याचा जरूर लाभ घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून चर्मकार समाजातील जास्तीत जास्त वधूवर या वधूवर परिचय मेळाव्याला सहभागी होऊ शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं channel seven rounds infotainment subscribe करायला विसरू नका. समाजहिताच्या दृष्टिकोनातून आयोजित केलेल्या कार्यक्रमांची माहिती घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.